नमस्कार मित्रांनो, नाथसागर धरणाबाबत धरण प्रशासन एक मोठा निर्णय घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर काय आहे निर्णय, त्याचबरोबर धरण किती टक्के भरले याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण अपलोड केलेले धरणाशी संबंधित सर्वच व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काल सायंकाळीच्या अपडेटनुसार धरणात एकूण पाणीसाठा नव्याण्णव पूर्णांक चौऱ्याण्णव टी एम सी इतका झाला आहे. तर त्यातील उपयुक्त पाणीसाठा हा त्र्याहत्तर पूर्णांक सत्याऐंशी टी एम सी इतका झाला आहे. धरणात सध्या अठरा हजार बहात्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर सद्यस्थितीला धरण हे शहाण्णव पूर्णांक सदोतीस टक्के इतकं भरलं आहे. धरण सत्त्याण्णव टक्के भरताच धरणातून मोठा विसर्ग सोडण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे धरणाशी रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.